नीलम गोऱ्हेंचं वक्तव्य चुकीचंच आहे. गोऱ्हे यांच्या वक्तव्यानं स्वपक्षातच नाराजी असल्याचं पाहायला मिळतंय. नीलम गोऱ्हे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट देखील घेणार आहेत. त्यामुळे नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्यानं आता स्वपक्षातच नाराजी पसरल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर नीलम गोऱ्हे त्यांच्या वक्तव्यानंतर महाराष्ट्रभरात पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यानंतर आता नीलम गोऱ्हे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट देखील घेणार आहेत. तर दोन दिवसातच नीलम गोऱ्हे या पत्रकार परिषद घेत या संदर्भातलं स्पष्टीकरण देखील मांडणार आहे. मात्र त्यापूर्वी नीलम गोऱ्हेंचं वक्तव्य चुकीचंच असल्याचं आता स्वपक्षातून हे हा सूर सध्या ऐकू यायला लागलाय. त्यामुळे या पार्श्वभूमीवरती नीलम गोऱ्हे या उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेणार आहेत. तर नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंवरती जोरदार टीका केली होती. मर्सिडीज दिल्या की पद मिळतं असं वक्तव्य नीलम गोऱ्हे यांनी केलं होतं आणि त्यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्रभरात ठाकरेंची शिवसेना, ठाकरेंचा गट हा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. ठाकरे गटाकडून वेगवेगळ्या ठिकाणी निदर्शनं देखील करण्यात आली होती आणि आता नीलम गोऱ्हे Eknath शिंदेंची भेट घेणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, गोऱ्हे यांच्या वक्तव्यानं आता स्वपक्षातच नाराजी असल्याचं पाहायला मिळतंय, त्यातच आता गोऱ्हे आणि Eknath शिंदेंची भेट होणार आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, आपण बघू शकतो की शिवसेनेमधले अनेक नेते जे आहेत ते नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्यावरून नाराज असल्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे. सोबत अशी देखील माहिती मिळत आहे की नीलम गोऱ्हे हे लवकरच जे आहे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट देखील घेणार आहेत आणि आपलं वक्तव्य जे आहे याबद्दल पत्रकार परिषद देखील घेणार आहेत. साधारणतः असं समजत आहे की पुण्यामध्ये त्या पत्रकार परिषद घेऊ शकतात. काल त्या मुंबई त्यांच्या शासकीय निवासस्थानी जे आहेत आल्या होत्या आणि त्यानंतर जे आहेत त्या पुण्याच्या दिशेने गेलेल्या आहेत का आणि Eknath Shinde यांची भेट नेमकी कुठे होणार आहे हे आता पाहणं महत्वाचं असणार आहे. पण गोऱ्हेंच्या या वक्तव्यावरनं राजकीय वर्तुळात अनेक खलबतं जी आहे ती देखील झालेली होती. अनेक नाराजी जी आहे ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं समोर येताना दिसून आली होती आणि सोबतच काल Sharad Pawar यांनी पत्रकार परिषदेमध्ये घेऊन देखील असं वक्तव्य केलं की त्यांनी असं बोलण्याची गरज नव्हती. तर सगळे सूर जे आहेत ते त्यांच्या विरोधात जाताना दिसून येत आहेत आणि अशातच ते Eknath Shinde यांची भेट घेणार असे सूत्रांकडनं माहिती मिळत आहे. आता ही भेट नेमकी कधी होते आणि यावर नेमकं आता त्यांच्याकडनं किंवा अजून शिवसेनेकडनं कोणाचं स्पष्टीकरण येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या भेटीनंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची काय भूमिका असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.